पनवेलचे माजी उपमहापौर जगदीश गायकवाड घड्याळ हातात घेणार. प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत बुधवारी राष्ट्रवादीत प्रवेश. रायगड जिल्ह्यातील RPIचे बडे आणि आक्रमक नेते, आठवले गटाचे माजी जिल्हाध्यक्ष आणि पनवेल महापालिकेचे माजी उपमहापौर जगदीश गायकवाड आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह उद्या कर्जतमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर पक्षप्रवेश करणार आहेत. शेका पक्षाचे नेते आणि जिल्हा परिषदेचे माजी सभापती नारायण डामसे यांच्यासह कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातून विविध पक्षातील असंख्य कार्यकर्तेही राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करणार आहेत. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली उद्या होत असलेल्या राष्ट्रवादीच्या संवाद मेळाव्याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले असून जगदीश गायकवाड आणि नारायण डामसे या दोन नेत्यांसह शेकडो कार्यकर्ते बुधवारी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करणार आहेत. जगदीश गायकवाड यांची ओळख आक्रमक नेते अशी आहे. रायगडसह कोकणात RPI Athawale गटाला राजकीयदृष्ट्या मोठं करण्यात गायकवाड यांचा मोठा वाटा आहे. जगदीश गायकवाड यांच्या पत्नी कविता गायकवाड यांनी रायगड जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद भूषवले असून जगदीश गायकवाड पनवेल महापालिकेचे उपमहापौर राहिले आहेत. रायगडसह संपूर्ण कोकणात जगदीश गायकवाड यांना मानणारा मोठा वर्ग असून राष्ट्रवादी पक्षाला त्यांचा फायदा होण्याची शक्यता आहे. बुधवारी कर्जतमध्ये होत असलेल्या संवाद मेळाव्यात जगदीश गायकवाड यांच्यासह बुधवारी कर्जतमध्ये होत असलेल्या संवाद मेळाव्यात जगदीश गायकवाड यांच्यासह असंख्य कार्यकर्ते हातात घड्याळ घेणार आहेत. Bureau report, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.